अक्षरशः कोसळतोय, त्यामुळे सगळीकडे हाहाकार झालेला आहे. आता तहसीलदार साहेब आहेत, आयुक्त साहेब आहेत, आम्ही सगळ्या झोपडपट्टी असेल किंवा कॉलनीज असतील या सगळीकडे आम्ही सर्वे केलेला आहे. जवळपास पन्नास टक्के घरं हे पाण्याखाली आहे. गेल्या अठ्ठेचाळीस तासापासून या सगळ्या सरगमनगर असेल, धार रोड असेल किंवा इतर सगळीकडे पाणीच पाणी साचलेलं आहे. अशा वेळेस शासनानं तुरंत मदत करावी. जे काही त्यांचे नियम असतील ते नियम बाजूला ठेवून जास्तीत जास्त मदत शासनाने परभणीकरांना द्यावी अशा प्रकारची विनंती मी सुद्धा करणार आहे. आणि गेल्या पंधरा दिवसापासून सातत्यानं पाऊस असल्यामुळं राशन, खाण्यापिण्याची व्यवस्था सुद्धा या निमित्तानं सरकारनं करावं अशा प्रकारची आमची मागणी आहे. सर्वे सगळीकडे होत आहे. सगळ्या लोकांना घरामध्ये पाणी गेल्यामुळं आणि जवळपास अठ्ठेचाळीस तास बहात्तर तासापासून लोकांच्या घरामध्ये पाणी.
साहेब, आपण दोन चार दिवस
पंचनामे केल्यानंतर घराचे तुम्ही अकाउंट अकाउंट नंबर आणि आधार कार्ड दिल्यानंतर चोवीस तासाच्या आत त्यांच्या अकाउंटला पैसे जमा होतील अशा प्रकारची व्यवस्था आम्ही या निमित्ताने केलेली आहे.
एक
हजाराची मागणी आहे. तुम्ही एन डी आर एफचे नॉर्म्स बाजूला ठेवा. जशा प्रकारचा पाऊस झाला आहे, मी गेल्या चाळीस वर्षामध्ये अशा प्रकारची अतिवृष्टी पाहिलेली नाही. त्यावेळेस सरकारनं एन डी आर एफच्या भरोश्यावर न राहता स्वतःची तिजोरी उघडी करून शेतकऱ्यांना जगावं अशा प्रकारची आमची मागणी.
कृषी मंत्री
काय ना, डोळ्याने सगळं दिसतंय ना, पंचनामे काय करायचे? डोळ्याने ज्यावेळेस दिसतंय की सगळं नुकसान झालेलं आहे त्यावेळेस पंचनामे गौण आहेत. सर्वप्रथम आधी मदत जाहीर करावी आणि त्यानंतर पंचनामे करावे.
साहेब नागरिकांना
त्यांना मी आवाहन करतो की घाबरण्याचं काही कारण नाही आहे. ठीक आहे, पाऊस आता थोडासा थांबलेला आहे, नुकसान खूप झालेलं आहे, पण आपण सर्वजण मिळून या आपत्तीच्या विरोधात लढू आणि निश्चितप्रमाणे ही आपत्ती दूर होईल. शासन भरघोस मदत करण्यासाठी आम्ही त्यावर दबाव टाकू. आताच मी जसं म्हणलं की ज्या घरामध्ये पाणी शिरलेलं आहे त्यांचा अकाउंट नंबर, आधार कार्ड असल्यावर बारा तासाच्या आत, चोवीस तासाच्या आत त्यांच्या अकाउंटला पैसे जमा होतील.